DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मावळ लोकसभेत महायुती मोठी खदखद असल्याची चर्चा नेहमीच होते. अशातच दिल्लीचं एक पथक मतदारसंघामध्ये आलं अशी प्रेस नोट महायुतीच्या श्रीरंग बारणेंच्या टीमने काढली. मात्र दिल्लीचं कोणतंही पथक मावळात आलंच नसल्याचा दावा भाजपने केला आहे. त्यामुळे बारणेंकडून अशी प्रेस नोट नेमकी का आणि कशासाठी काढली गेली होती, यातून बारणेंना नेमकं काय साधायचं होतं असा प्रश्न मतदारसंघामध्ये उपस्थित होत आहे. दिल्लीचं पथक आलं आणि गेलं या चर्चेने महायुतीमध्ये संभ्रम वाढल्याचं पाहायला मिळतंय. श्रीरंग बारणेंचा प्रचार नेमका कसा सुरू आहे हे प्रत्यक्षात पाहण्यासाठी दिल्लीचं एक पथक मावळ लोकसभेत आलं. याबाबत प्रसार माध्यमांना प्रसिद्धी पथकाद्वारे बारणेंच्याच टीमने कळवलं होतं. मात्र मला याबाबतची कल्पना नाही, ते पथक माझ्यापर्यंत आलं नाही असं म्हणत बारणेंनी आता सावध भूमिका घेतली होती. त्यानंतर आता भाजपने देखील अशा कोणत्या प्रकारचं पथक आलं नसल्याचं सांगितलं. कोणत्याही प्रकारचं भाजपचं किंवा केंद्राचं पथक किंवा नेते येणार असले तरी शहराच्या पक्षाच्या अध्यक्षाला कळवलं जातं. मात्र आमच्याकडे अशी कोणतीही माहिती आली नसल्याचं भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगतापांनी सांगितलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.